आता कार्यकर्ते म्हणून असंच प्रचार केला जातो की स्थानिक आमदारांनी फिरून दिलं नाही म्हणून कोल्हे फिरले नाहीत मतदारसंघात.
असं अजिबात काही नाही आहे. उलट मी कितीतरी वेळा डॉक्टर कोल्हे साहेबांना आमच्या तालुक्यातल्या विविध मेळाव्यांसाठी, विविध गोष्टींसाठी आमंत्रित केलं, ते यायचे नाही. ते म्हणायचे मी बिझी आहे, माझ्या शूटिंगमध्ये मला काम आहे, किंवा सांगायचे आम्ही दिल्लीला चाललोय बरं, म्हणून ते यायचे नाही. ते माझ्या जवळचे मित्र आहेत आणि त्यांचा तो घर आहे ना, जुन्नर तालुका म्हणजे त्यांचं होम आहे. त्यांना काही मी अडवलं म्हणून ते आले नाही किंवा असं काही होऊ शकत नाही ना. ते सांगतात, चुकीचं सांगतात, शक तोच स्वतः आले नाही आणि ते आले नाही असं म्हणतात. आम्ही एक कांद्याचं आंदोलन केलं होतं, धनंजय मुंडे साहेब आले होते ओतूरला, खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी उपस्थित होते, तेव्हा पण त्यांना बोललो होतं, पण ते त्या मेळाव्याला आले नाही. ते फक्त इलेक्शन आले म्हणून शेतकऱ्यांचा कळवळा दाखवतात, अन्यथा साडेचार वर्ष ते कुठल्याही शेतकऱ्यांच्या प्रश्नाला उपस्थित राहिलेले नाही. पाच वर्षात महत्वाचा जुन्नर आंबेगावचा विषय कुठला असेल शेतीचा, तो पाण्याचा आहे. प्रत्येक वर्षी तीन वेळा कालवा सल्लागार समितीची बैठक होती, पाच वर्षात पंधरा वेळा झाली, एकाही मिटिंगला डॉक्टर कोल्हे आलेले नाही. म्हणून त्यांना किती आत्मीयता आहे, किती समज आहे, किती माहिती आहे, किंवा नसेल माहिती तर माहिती करून घेण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट नाही. शेतकऱ्यांमध्ये आम्ही गेले, माझे वडील पण तीस चाळीस वर्ष काम करतात, मी दहा पंधरा वर्ष काम करतोय, वळसे पाटील त्यांच्या आयुष्यातले तीस चाळीस वर्ष काम करतात. शेतकऱ्यांना नेमकी काय लागतं, कशा दृष्टिकोनातून पुढे जायला पाहिजे हे आम्हाला माहीत आहे ना. ठीक आहे, ते नवीन असतील, त्यांना माहीत नसेल, पण माहिती करून घेण्यामध्ये पण इंटरेस्ट नाही. त्यांना फक्त भाषण करणे, सोशल मीडिया गाजवणे, लोकांची वाहवा मिळवणे, सेलिब्रिटी म्हणून लोकांमध्ये जाऊन सेल्फी काढणे, फोटो काढणे, याच्या पलीकडे काही नाही. ते एक उत्तम अभिनेता आहेत, उत्तम कलाकार आहेत, उत्तम नाटककार आहेत, पण अभिनय करून जनतेचं भूक भागणार नाही, लोकांशी नाटक करून चालणार नाही. म्हणून जनतेतला माणूस हाच समाजाला न्याय देऊ शकतो.
अभिनेता असून काही फायदा नाही, जनतेतला माणूस असेल तोच समाजाला न्याय देतो. पात्रा political खिचडी.